ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांची एका आठवड्यामध्ये दोन वेळा भेट घेतल्याने राजकीय चर्चेला उधाण आलं असून दरम्यान ही भेट विविध विकास कामं तसंच मराठा आरक्षणासंदर्भात असल्याचं समोर आलं आहे.
ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेतली. शरद पवार यांनी दोन आठवड्यात दुसऱ्यांदा मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं. मुख्यमंत्री आणि शरद पवार यांच्यात अर्धा तास चर्चा झाली, मात्र या चर्चेचा तपशील समोर आला नाही. त्यांच्यात पूर परिस्थिती आणि मराठा आरक्षणाबाबत चर्चा झाल्याची माहिती आहे. दरम्यान मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली. त्यानंतर शरद पवार यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन विविध विषयांवर चर्चा केली. मराठा आरक्षणाबाबत सर्वपक्षीय बैठक होणार आहे, त्याबाबत महत्त्वपूर्ण चर्चा दोन्ही नेत्यांमध्ये झाली. शरद पवार आणि मुख्यमंत्री शिंदे यांच्यातील बैठकीत आरक्षणाबाबतच्या सर्वपक्षीय बैठकीला हिरवा कंदील मिळाल्याची माहिती आहे. मराठा आरक्षणाबरोबरच दोन्ही नेत्यांमध्ये राज्यातील विकासकामं, पुण्याची पूरस्थिती आणि शेतकऱ्यांचे प्रश्न अशा अनेक बाबींवर चर्चा झाली.